तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कॉलमवर Order By किंवा कॉलमला सॉर्ट कसं करायचं, नॉट कॉलमला, एखाद्या टेबलला सॉर्ट कसं करायचं त्याच्या कॉलमच्या बेसिसवर किंवा त्याच्या ऑर्डरवर. ठीक आहे, म्हणजे अल्फाबेटिकली असेंडिंग ऑर्डरमध्ये किंवा डिसेंडिंग ऑर्डरमध्ये. ठीक आहे, मग सुरू करूया. चला पाहू. इथं पाहू शकता तुम्ही हा सिंटॅक्स आहे. इथं select star from column names लिहायचे 1 2 3 4 5, तुम्हाला किती कॉलम पाहिजे असेल तर, किंवा सिंपल सिंपल तुम्ही इथं स्टार पण लिहू शकता हे सर्व काढून. ठीक आहे, तर त्यानंतर लिहायचं फ्रॉम टेबल नेम, हा त्याचा सिंटॅक्स आहे. आणि order by column 1 2 3 4, म्हणजे किती पण कॉलमनुसार तुम्ही ऑर्डर देऊ शकता. पण सगळ्यात आधी तो ऑर्डर होणार कॉलम 1 वर, त्याच्यानंतर तो ऑर्डर होणार कॉलम 2 वर. ठीक आहे, मग पाहूया आता. आता सिंपल आपण एक टेबल घेऊया. मी एक सिंपल क्वेरी लिहितो इथं लाईन नंबर 6 वर, सिलेक्ट स्टार, स्टार लिहितो मी स्टार्टिंगला, म्हणजे सर्वच कॉलम आपल्याला दिसते. सिलेक्ट स्टार फ्रॉम, समजा आपल्याजवळ कस्टमर टेबल आहे, कस्टमर्स. ठीक आहे, तर याच्यामध्ये मी सध्या सिलेक्ट स्टार लिहितो आणि रन करतो. तर त्याच्यामध्ये पाहू शकता आपण बरेचसे इथं कॉलम आहेत, प्रायमरी की कॉलम आहे, कस्टमर ID, name वगैरे सर्व आहे, सिटी, पोस्टल कोड हे सगळं आहे. तर आता इथं मी काय करतो, सिम्पल तुम्हाला समजण्यासाठी फॉर्मला घेतो खाली, म्हणजे सिंटॅक्स सोबत मिळतं जुळतं राहणार नाही. फ्रॉम कस्टमर टेबल नेम लिहिलं, त्यानंतर वेअर, आता लिहितं मी इथं वेअर क्लॉजच्या जागी आपण काय लिहितो, Order By. वेअर clause पण लिहू शकतो आपण, त्याच्यात काही इश्यू नाही, पण आपण लिहू Order By. आपल्याला फक्त पाहायचं असेंडिंग आणि डिसेंडिंगमध्ये. ठीक आहे, तर हे रिझल्टचं सेक्शन थोडं मोठं करतो मी आणि इथं लिहितो कॉलम 1 लिहू का कॉलम 2 लिहू. कॉलम 2 व्ह्यू काय लिहायचं नाही रे, इथं आपल्याला सिटी दिसते, सिटी, हे सिटी दिसते पहिले बी आहे, मेक्सिको, मेक्सिको, लंडन, ल्युरा, मॅद्रिया, लंडन, मेक्सिको, हे सगळे एका साईडने यायला पाहिजेत. यासाठी काय करू आपण, Order By करू. आता Order By city, तर सिटी या कॉलमवर आपण काय करू, या टेबलला सॉर्ट करू किंवा ऑर्डर करू. तर इथं मी याला करतो थोडंसं कमेंट आउट आणि याला करतो रन. सॉरी, याला नाही करत, याला सिलेक्ट करून याला करतो रन. इथं पाहू शकता आता तुम्ही हे सगळ्या सिटी इथं Order By आलेल्या आहेत आणि त्यानुसार हे सर्व रेकॉर्ड इथं ऑर्डर झालेले आहेत. कोणत्या कॉलमवर, तर सिटी या कॉलमवर. तुम्ही पाहू शकता ABCD बरोबर अल्फाबेटिकली हे लागलेलं आहे. आपण ASC नाही लावलं तरी इथं बाय डिफॉल्ट काय असते, असेंडिंग असते, बाय डिफॉल्ट असेंडिंग असते. तर ASC हा त्याचा शॉर्ट फॉर्म आहे असेंडिंगचा. तुम्ही असेंडिंग पूर्ण पण लिहू शकता, पण ASC शॉर्टकटमध्ये लिहा ना, तुमच्यावर का टाइम नसते. तर त्यानुसार तुम्ही इथं पाहू शकता की हे सर्व जे रेकॉर्ड्स आहेत ते अल्फाबेटिकली लागलेले आहेत A पासून तर Z पर्यंत. ठीक आहे, तर ASCच्या जागी मी DESC करतो, म्हणजे डिसेंडिंग ऑर्डर DE.
आणि आता याला रन करतो, तुम्ही पाहू शकता हे झेड पासून ते ए पर्यंत उलट्या अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये इथं लागलेले आहे. डब्ल्यू आला पहिले, नंतर व्ही आला, टी एस टी ते सर्व इथे, मग M B A B C T सगळं खाली येणार. तर अशा प्रकारे ह्या सगळ्या सिटी इथं लागलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही असेंडिंग ऑर्डर करू शकता त्या सिटी कॉलमच्या नावावर. इथं मल्टिपल कॉलम पण देऊ शकता तुम्ही. आता उदाहरणार्थ झालं दुसरा कॉलम देऊ आपण ADDRES address, या कॉलमवर पण आपल्याला हे करायचं. आता इथं थोडा शफल होऊन जाणार, तुम्हाला मी जर कमी रन करून दाखवली नाही तिथं शफल होऊन जाणार थोडं कॉलम. तर ए नंतर बी आला तर बरोबर आहे, ॲड्रेसच्या जागी हे आला, त्या ॲड्रेसवर पण शफल झाला काही नाही काय, तर ॲक्च्युअलमध्ये तो अल्फाबेटिकल राहणार नाही. पाहू शकता तुम्ही आता इथं ए पहिले आलेला आहे, बरोबर आहे, आधी बी आलेला आहे, पण हा कॉलम आधी येते म्हणून हा कॉलम DESC म्हणजे ॲड्रेस ह्या कॉलम आधी उलटा आलेला आहे. सगळ्यात पहिले या कॉलमवर हा सॉर्ट आउट झाला, त्यानंतर जे या कॉलमवर हा उलटा डिसेंडिंग ऑर्डरमध्ये सॉर्ट आउट झालेला आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. त्याच प्रकारे तुम्ही याला ऑर्डर करू शकता त्याच्या प्रायमरी की किंवा कस्टम कीनुसार. आता मी प्रायमरी की पहिले लावतो, तर प्रायमरी की किंवा जो पण हा कस्टमर ID हा प्रायमरी की आहे, तर याच्यावर जर सॉर्ट करायचं असेल तर हा पहिला कॉलम आहे. याच्यावर जर का सॉर्ट करायचं असेल तुम्ही इथं कॉलमचं नाव न लिहिता सरळ सरळ त्या कॉलमचा ऑर्डर म्हणजे कॉलम कोणत्या पोझिशनवर प्रेझेंट आहे तुमच्या टेबलमध्ये ते कॉलमची पोझिशन तुम्ही इथं मेन्शन करू शकता की हा कॉलम माझ्या फर्स्ट पोझिशनवर मेन्शन आहे इथं, तर मी 1 लिहितो, तर सॉर्ट आउट कशावर DESC, आता इथे DESC आहे म्हणून हे उलटं सॉर्ट आउट झालं. जर आता मी इथे ASC करतो आणि परत याला रन करतो, पाहू शकता तुम्ही 1 2 3 4 5 6 7 8 सगळं अल्फाबेटिकली हे ऑर्डर सॉर्ट आउट झालेलं आहे. त्यानंतर परत मी कॉलम घेतो समजा, त्यानंतर दुसरा कॉलमवर कोणता सॉर्ट आउट करा, समजा हा पहिला कॉलम झाला, हा दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा. आता पाचव्या कॉलमवर मला सॉर्ट आउट करायचं. त्यानंतर इथं पाचव्या नंबरचं नाव न लिहिता सरळ मी इथं अल्फाबेट लिहू शकतो. पाचव्या नंबरचा अल्फाबेट नाही, न्यूमरिकल्स. तर याच्यानंतर ह्या व्हॅल्यू कसं सॉर्ट आउट झाले, हे झाले याच्यावर सॉर्ट आउट. बघता B M X C, पण सगळ्यात आधी त्यांना प्रायोरिटी कशाला दिली, जो एक नंबरवर आहे त्याला प्रायोरिटी दिलेली आहे रे. याच्यावर बरोबर सॉर्ट आउट होऊ राहिला म्हणून त्यांनी याच्यावर सॉर्ट आउट केलं, याच्यावर सॉर्ट आउट नाही होऊ राहिला म्हणून त्यांनी याच्यावर सॉर्ट आउट नाही केला. ठीक आहे, तर याच्यानंतर तुम्ही काय करू शकता, इथं नाव पण लिहू शकता, समजा postal code, postal code लिहिला मी आणि परत रन केलं, पाहू शकता हे 2 3 4 5 याच्यावर सॉर्ट आउट झालेलंच आहे, पण त्यानंतर ते कशा झालं, पोस्टल कोडवर पण सॉर्ट आउट झालेलं असते. ठीक आहे, तर अशा प्रकारे जे पहिला कॉलम आहे आधी त्याच्यावर सॉर्ट आउट होणार आणि त्यानंतर जर होत असणार तर ते सेकंड कॉलम जो मेन्शन केलेला आहे आपण त्या कॉलमवर ते Order By होणार त्या ठिकाणी. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.